कल्याण मुरबाड महामार्गावरील वाहतूक ठप्प. ठाणे जिल्ह्यात मुसळधार पावसाने हाहाकार माजवला असून रायते पुलावर पाणी साचल्याने कल्याण मुरबाड मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. अचानक वाढलेल्या पाण्यामुळे वाहनचालकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. सतत कोसळणाऱ्या पावसामुळे परिसरात नदी नाले ओसांडून वाहू लागले आहेत. त्यामुळे रायते परिसरातील पुलावर पाणी भरले असून प्रशासनाने सुरक्षिततेसाठी तात्पुरती वाहतूक बंद केली आहे. वाहतूक बंद झाल्याने मुरबाड आणि कल्याणकडे जाणाऱ्या प्रवाशांची गैरसोय झाली असून स्थानिक प्रशासनाकडून परिस्थितीवर नियंत्रण आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. नागरिकांना प्रशासनाने आवाहन केले आहे की अनावश्यक प्रवास टाळावा आणि सुरक्षित ठिकाणी थांबावे. वृत्तसंकलन SHIVGARJANA News, Murbad.